चिदंबरममध्ये एका शाळेच्या बसचा भीषण अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. घडलेल्या या भीषण अपघातानं संपूर्ण देश हादरलाय. चिदंबरम येथील एका भागातील शाळेची बस मुलांना घेऊन शाळेत जात असताना बस चालक रेल्वे ट्रॅक पार करत असताना ट्रेनची या बसला जोराची धडक बसली आणि त्यानंतर स्कूल बस या भयंकर अपघातानंतर बाजूला जाऊन पडली. ट्रेनची बसला जोरची धडक बसताच बसमधील बसलेल्या विद्यार्थ्यांच्या किंकाळ्या ऐकून परिसरातील लोक धावत आले. भयंकर असा अपघात झालेल्या या बसमध्ये वीस ते पंचवीस विद्यार्थ्यांसोबत जे काही भयंकर घडले ते ऐकून अक्षरशः तुमच्या अंगाचा थरकाप उडेल. शाळेत जाणाऱ्या बसमधील चिमुकल्यांसोबत नेमकं काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तामिळनाडूच्या चिदंबरममध्ये रेल्वे आणि स्कूल बसचा हा भीषण अपघात झाला. येथील एका भागातील शाळेची बस सकाळी मुलांना घेऊन शाळेत जात असताना बस चालक रेल्वे ट्रॅक पार करत असताना बस चालकाच्या चुकीमुळे ट्रेनची या बसला जोराची टक्कर बसली आणि त्यानंतर स्कूल बस या भयंकर अपघातानंतर बाजूला जाऊन पडली. अपघात झाल्यानंतर बसचा अक्षरशः चुराडा झाला होता. संपूर्ण बसमध्ये रक्ताचे डाग दिसत होते. हा भीषण अपघात होता. स्थानिकांनी त्वरित धाव घेत जखमी विद्यार्थ्यांना बाहेर काढले. या अपघातामध्ये दोन विद्यार्थ्यांना जागीच आपला जीव गमवावा लागलाय, तर इतर विद्यार्थी गंभीर जखमी झालाय. स्कूल बस चालकानं ट्रेन येताना पाहिली होती की नाही हे आता तपासानंतरच समोर येणार आहे. परंतु सध्या घटनास्थळी शेकडो लोक जमले असून रेल्वे खात्याच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचा आरोप करत आहेत.